नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये चेतेश Patil ब्लॉगमध्ये. आज आपलं आहे मंगळवार, आठवड्याचा बाजार पेणमध्ये आणि आपल्याला थोडाफार काहीतरी गोष्टी घ्यायच्या आहेत, म्हणजे जसं काय सुकी मच्छी थोडीफार घ्यायची आहे आणि इतर काहीतरी सामान घ्यायचं आहे. तर मी चाललो आहे आता बाजारात. त्याच्या अगोदर आपल्याला एक दोन म्हणजे ATMमध्ये जाऊन पैसे वैसे काढायचे थोडेफार. कॅश नाही आपल्याकडं, काही ठिकाणी कॅश यूज करत नाही त्याच्यामुळं. तर आता आपण चाललो आहे थेट आता पेण कोलीवाड्याचा आपण अगोदर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल माझा, ते तिथे जायचं आपल्याला, तिथून थोडीफार मच्छी घ्यायची सुकी आणि बाकी काहीच विशेष नाही आज. आणि नवीन शर्ट घातल्यात मी, ऊन जास्त लागते म्हणून ट्राय करतोय. एक ऑलरेडी आपली चष्मा आहे ना, ही वाली नंबरची आहे आणि नंबरची नाही, पण मी फक्त नुसतं आज ट्राय करणार आहे, कशी वाटते सांगा. ते दिसलं तर बरं आहे भाई तिथे, नाही तर परत लफडा व्हायचं. नाही दिसतंय मला, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. तर ही ट्राय करतोय मी. चला तुम्हाला आता मी मध्येत मध्ये दाखवतो आणि एक मस्त रील पण बनवू आपण. त्या दिवशी रील बनवणार होतो पण याचं स्टेबिलिटी आहे ना ती हे करून ठेवली, रॉक स्टेडीचा मोड आहे तो बंद करून ठेवलेला ॲक्शन 3चा. तो आता चालू करून 2-4 शॉट घेणार आहे पेनमधले मी आणि त्याचा आपण मस्त एक फायनल मस्त पेनमधले रील पण बनवू. रील शॉर्ट काय असेल ते ह्याच्या यूट्यूब पण टाकेन मी. आणि इंस्टावर जाऊन मला फॉलो करा नक्की, चेतेश Patil ब्लॉग म्हणजे आपल्या चॅनलचं नाव आहे तो सेम नाव ते चेतेश Patil ब्लॉग आहे. तर तो नक्की तुम्ही ते जाऊन इंस्टाला पण फॉलो करा भाई. इंस्टाला माझे खूप रील टाकतो मी, पण आपले फॉलोअर कमी आहेत, तर जरा होऊ दे शेअर बीर आणि तिकडे पण फॉलो करा, इकडे सबस्क्राईब करा. चला भेटू आपण पुढे. आलोय आपण
यायच्या 2 मिनिटं अगोदर.
आत्याच्या घरी आलोय आपण आता. काय काम आहे काय माहिती. मला बोलल्याप्रमाणे ऑलरेडी फोन केलेला म्हणून बोललो की आत्याच्या घरी पण जायचं आहे. लाईट मग अशीच गेली. आता मी चाललो ATMकडं, पैसे वैसे काढू आपण, तिथून स्टँडवरूनच पुढं जाऊ मग हे करायला बाजारात. आणि त्याच्यासाठी मी सनग्लासेस घातले जेणेकरून कोणी बघितलं तरी समजणार नाही, लाज वाटणार नाही. आता आपला एकदम फसका झाला आहे. आपल्याला जायचं होतं ATM कार्डमध्ये, पण ATM temporary close दाखवते, दुसऱ्या ATMमध्ये जायला लागेल. आता मी रिक्षा ST स्टँडवरून निघालो आहे आणि चाललो आहे पुढं मेन बाजारामध्ये. आणि मध्ये मध्ये रॉक स्टडी बिक स्टडी मग ऑन करताना मग प्रॉब्लेम होते, समजलंच नाही मला. 500 निघाला आहे, 500. मेन बाजारातून आपण पेनचं चाललो आहे कोलीवाट्याकडं. कॅश बिश काढली.
चला, ते कोळीवाडा आहे बघा, पेण कोळीवाडा आहे मेन आपला पेणचा. आणि समोर एकवीरा आईचं हे आहे, मंदिर आहे. पुढे इकडे होली असते समोरच्या साईडला. इथे ब्लॉक बनवलेला तुम्हाला माहिती असेल या एरियामध्ये मी. हे बघा, हा एकवीरा आईचं मंदिर आहे इकडे आणि समोर आहे पेण कोळीवाडा. आपल्याला थोडं सामान घ्यायचं आहे. इकडे मच्छी मार्केट पण आहे मोठं. आज मंगळवारी मच्छी भेटते का माहिती नाही मला. चाललोय, ऊन पण मरणाचा लागतोय आज. हे बघा, हे आहे ना होली, बघितलं का? त्या साईडला आता बघितलं तुम्ही, ते मार्केटमध्ये फिश बिश भरत होते, म्हणजे मासे भरत होते पार्सल. आणि आलोय आपण पेण कोलीवाड्यामध्ये. या साईडला बसतात ते कोली. आता इकडं मच्छी बघा, हे बघा मच्छीच मच्छी. हो, आपल्याला सुकी मच्छी पाहिजे म्हणून सुकी मच्छी घ्यायला चाललोय. ओली मच्छी नको आज, उद्या उद्या बघू काहीतरी. हे बघा, पेण कोलीवाड्यात आलो आता आपण. आंबार आंबार आहे, वाकटे आहे तिकडं, बोंबील अर्धा, सुकट सुकट आणि आंबार घेतोय आता मी. गरम मरणाचं होते रे बाबा. आणि मला काही समजत नाही, काली शेड घातल्यामुळे कुठं चाललंय कुठं नाही ते. मग फिश मार्केट पण मोठं आहे इकडं. चला, आपला काय ब्लॉग एकदम नॉर्मल ब्लॉग झाला. यांची शॉपिंग चालू आहे कांद्यांची. कांदे घेतोय कांदे. कंटाळा आलाय मला आता, वेगळंच वाटते का आता ह्याच्यात बघितलं असं लावलं ना असं लावलं वेगळंच वाटतं. तर झाली आपली खरेदी करून. ही पिशवी आहे आपली. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो काय काय घेतलंय. तर एवढंच होतं. आता थोडंफार आपलं हे करायचं आहे, नंतर मग जेवण बनवून कामावर जायचं. आणि हा आहे आपला भाजी मार्केट त्यांचा. एवढा ऊन आहे ना, लय बेकार वाटते, बेकार म्हणजे एवढं खरं हे वाटते, पूर्ण घामाघूम झाले सगळं. हा बघा टी शर्टचे बघते, वेगळाच वाटतं हे करते. लय ऊन आहे, लय ऊन आहे. सेकंडला जातो ना मी, सेकंड शिफ्टला नको वाट भरतो तिथपर्यंत आज पण. आणि ह्या चष्म्यात आहे ना मध्ये मध्ये काय समजत नाही मला, व्यवस्थित समजत नव्हतं. तर जास्त काय उशीर लावत नाही मी, आता ब्लॉग एंड करतो इथेच असं मला वाटतंय. आता हे बघा आपल्या नॉर्मल सेडवर आलो आपण, ती पण व्यवस्थित पुसलेली नाही आहे, जाऊ दे. हे आणले कोथिंबीर, कांदे आहेत आणि ही आणली सुकट. हे बघा, ही सुकट आणली. ही आणली अर्धा किलो, 200 रुपये किलो आहे, 100ची आणली. आणि ही आहे आंबर. आम्ही आंबाडी म्हणतो. आंबर म्हणजे कोलंबी टाईप. तर एवढं आज आपण आणले, म्हणजे आंबार आणले, सुकट आणले. आंबार किती 480 रुपये किलो आहे. 480, 480, 12 48, हां, 480 रुपये किलो आहे. आणि सुकट 200 रुपये किलो आहे. ते आंबार मी घेतली फक्त किती, पाव किलोच घेतली आणि सुकट अर्धा किलो घेतली. तर चला, तर विशेष काय नाही. आता मी याच्या आंबारीचंच हे बनवणार डब्यावर, काय म्हणतो त्याला, फ्राय करणार आहे आंबारच. तर त्याचा एक आपल्याला शॉर्ट व्हिडिओ येईल, म्हणजे व्हिडिओ शॉर्ट एक व्हिडिओ येणार. तर त्या आंबारीचा मी हे रील म्हणजे काय म्हणतो, एक रील बनवणार आहे, एक शॉर्ट बनवणार आहे. म्हणजे जेवण हे करताना कसं बनवतो आपण ती रेसिपी बनवणार आहे. तर ते जाऊन इन्स्टावर बघा. इन्स्टावर चेतेश Patil vlogs म्हणून आपला हँडल आहे, फॉलो करा आणि फॉलो करा मला इन्स्टावर पण जाऊन. आणि आपला हा नवीन ब्लॉग आपल्याला हा म्हणजे तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरं बरं सांगायला लागते, करा बाबा लाईक शेअर. आता आपले झालेत 606 सबस्क्राईबर झालेत, 1000 सबस्क्रायबर काय लांब राहिले नाही. करू शकताय तुम्ही, you can do it. म्हणजे तुम्ही करू शकताय, जिद्द आहे तुमच्यामध्ये. मराठी आपलं, आपण मराठी चॅनल, आता मराठी एवढा विषय चालू आहे, आपलं मराठी चॅनल आहे, पूर्ण मराठी लोकांपर्यंत पोचू आपला चॅनल. डेली ब्लॉग आपण बनवतो, डेली ब्लॉग, वीकली ब्लॉग, काय मंथली ब्लॉग असतील ते बनवतो, जसं वेळ भेटेल तसा. तर चला भेटू आपण नवीन एका पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत एवढ्यापर्यंत ब्लॉग तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. चला.